ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. 20 सप्टेंबर रोजी सकाळी 3:15च्या सुमारास मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर भाताण बोगद्याजवळ पनवेल तालुका पोलीस ठाणे हद्दीत तीन वाहनांच्या झालेल्या अपघातात कारमधील एकाचा मृत्यू झाला. कार क्रमांक MH 14 DE 3700 वरील चालक अक्षय राजेंद्र पाटील, राहणार जालना, हा वाहन घेऊन पुणे बाजूकडे जात होता. किलोमीटर 13.950 या ठिकाणी जात असताना गॅस टँकर क्रमांक UP 70 ST 167 याला ओव्हरटेक करताना वाहनावरील ताबा सुटला आणि टँकरला पाठीमागून जोरात ठोकर मारली. यात कारमध्ये बाजूला बसलेले देवेंद्र सिंग करणसिंग राजपूत, राहणार संभाजीनगर, याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली व तो मृत झाला. सूरज कुदळे याच्या डोक्याला, कमरेला आणि मुकामार लागला. त्याला चौक ग्रामीण रुग्णालय येथे पाठवण्यात आले. त्यानंतर कार चालक पळून गेल्याची माहिती पोलिसांनी दिली. पाठीमागून येणाऱ्या ट्रक क्रमांक MH 43 CE 7294 वरील चालक सगपिल्लाई कृष्णन अपघात ठिकाणी आला असता वाहनावरील ताबा सुटला आणि पहिल्या लेनवर पलटी झाला. यात चालकाच्या उजव्या हाताला किरकोळ दुखापत झाली. अपघातातील वाहने IRB क्रेनच्या सहाय्याने रस्त्याच्या बाजूला घेऊन महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली आहे. या प्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.